ताईंनो, आज आहे ना तुम्हाला पूर्ण सर्वांना दसऱ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर आता फक्त सहा वाजलेले आहे, पण साडेपाचला मी बाहेर गेली ना तर अंधारच होता, पण इतक्या छान रोडवर रांगोळ्या काढलेल्या आहे, कारण आज निघणार आहे, आज दसऱ्यानिमित्त रॅली निघणार आहे असं रात्रीच सांगितलं होतं आम्हाला. आणि काल रात्री सगळ्यांना पाकळ्या अशा फुलांच्या वाटलेल्या आहे, जसं आपल्याला त्यांच्या अंगावर टाकायसाठी वगैरे असेल. आज दाखवते मी कशा आहेत ते बघा. अशा छान अशा सगळ्यांच्याकडे रात्री मुलांनी ह्या पाकळ्या वाटल्या, म्हणजे उद्या सकाळी रॅली निघणार आहे त्यांनी सांगितलं. म्हटलं चला आज थोडं लवकर अजून उठूया. आणि अंगणं वगैरे झाडलं, पाणी वगैरे थोडंसंच टाकलं, कारण रोडवर आहे ना साडेपाचला उठली तर इतक्या सुंदर छान अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या. एकदम आमची गल्ली आज प्रसन्न वाटू राहिली. आणि आज घाई म्हणजे आज देवीची आरतीसुद्धा आमच्या हातून आहे इथं मंडळाची, कारण आमची राहून गेली होती यावर्षी. चला तर आता पटापट कामावरती, जेवढं होईल तेवढं तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करते.
आणि प्रसन्न वातावरणात मी जेव्हा बागेमध्ये आली सकाळी सकाळी बघा पक्ष्यांचा चिवचिवाट खूप जास्त सुरू होता आणि इतकं वातावरण प्रसन्न होतं सकाळी, मन अगदी प्रसन्न होऊन जाते सकाळी सकाळी. सकाळचं वातावरणच वेगळं राहते, पक्ष्यांचा खूप आवाज आणि असं वेगळंच वातावरण राहते, ते सांगू शकत नाही मी अशा पद्धतीनं. आणि सकाळी मग जास्वंदाचे दोन लाल फुलं उमलले होते आणि ते पण घेतले. घरी खाली आली आणि पर परत पहिले तुळशीजवळ दिवे लावून घेतले. सकाळच्या अंधारात जेव्हा आपण तुळशीजवळ दिवा लावतो ना तेव्हा खूप प्रसन्न वाटते. इतर वेळेस म्हणजे वेळ झाला झाल्यावर आहे ना तोच दिवा तुळशीजवळ लावायचा म्हणजे इच्छा होत नाही, पण जेव्हा आपण सकाळी लावतो ना तेव्हा मात्र एकदमच खूप छान वाटत असते. आणि बघा सकाळी सकाळी तुळशीजवळसुद्धा दिवा लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी आहे ना सगळे रांगोळ्या वगैरे काढून घेतलेल्या आहे. सण असला ना वेळ असा निघून जाते ना, खरंच काही कळत नाही आणि खूप घाई गडबड असते आपल्याला, उत्साह मात्र खूप असते आणि दुसऱ्या दिवशी इतका थकवा आल्यासारखं होते ना मग मात्र. आणि अंगणात थोडीशी रांगोळी काढली आणि रोडवर मी म्हटलं ना तर आधीच काढलेल्या होत्या रांगोळ्या, तुम ते तुम्हाला दाखवते. ते पाचच मिनटाची रॅली होती आणि पटपट गेली. इतकी तयारी करूनसुद्धा मला तर घरात होती कधी आली कळलंसुद्धा नाही. आणि नंतर मी म्हटलं चला थोडंसं फुलं वगैरे घेऊन गेली. मग मी बघा अशा रांगोळ्या काढल्या होत्या रोडवर, एकदम प्रसन्न वातावरण वाटायला लागलं याच्यामुळं.
रोडवरच्या रांगोळ्या बनवले.
कारण सकाळी सडा रांगोळी क केली ना त्या घरी खरंच असं देव प्रसन्न राहते असं म्हणतात. आणि त्याच्यामुळं हे कुंड्या आहे ना मी आज थोड्याशा धुवून घेते, कारण ह्या कुंड्या मला घरामध्ये न्यायच्या असतात. असं काही सण असलं ना मी घरामध्ये ठेवते, कारण नेहमीसाठी ठेवलं ना बऱ्याचदा त्या खराबसुद्धा होतात. म्हणून त्याच्यामुळं काही काही प्लांट मनी प्लांट वगैरे ते पण थोडे खिडकीजवळ ठेवले ना तरच राहतात छान, आणि नाहीतर मग सर्व प्लांटला हवा थोडीशी लागतच असते. आणि थोडंसं पाकळ्याचा उपयोग दारामध्ये सुद्धा केला. आणि हे आपलं कलशाचं पाणी असते ना ते सग सगळीकडे शिंपडून घेतलं. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हालाही छान वाटेल बघून, मन प्रसन्न. पक्ष्यांसाठी बघा असे दाणे भरून ठेवलेले आहे, पाणी भरून ठेवलेलं आहे.
दिवसाची सुरुवात अशी झाली ना छान.
चला आता आरतीवरून आलो. आरती झाली देवीची, मंडळाची आरती होती आमच्या हातून. बरंच काही कामं झालं. आज ताईचा वाढदिवस होता, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला नाश्ता करायला नेला, थोडासा नाश्तासुद्धा झाला. चला आता बाकीचे सर्व कामं आवरून घेते मी घरातले.
आणि एकदमच मग इतका पसारा वाटायला लागला ना, घरं पण साफ करायची होती, चादरीसुद्धा बदलायच्या होत्या. मी म्हटलं चला आता हळूहळू तर हे सर्व करावं लागणारच आहे. आणि स्वयंपाकसुद्धा मी थोडा जास्तच करते दसऱ्याला, कारण सर्वजण येतात सोनं द्यायला किंवा आपणही जातो, त्याच्यामुळं आहे ना वेळ कसा होते ते कळत नाही आणि त्याच्यामुळं खूप जास्त वेळ होते आणि मग स्वयंपाक आपला राहून जाते. त्याच्यामुळं सकाळीच सणाच्या दिवशी असं स्वयंपाक करून ठेवला ना बरं पडते. पोळ्या तरी केल्या तर म्हणजे भाजी तरी आपली वेळेवर होऊ शकते. त्याच्यामुळे मी आता चादर ही व्यवस्थित करून घेते म्हटलं, कारण आपण जेव्हा अशा छोट्या छोट्या गोष्टी करतो ना, ह्या दिसायला ते छोट्या गोष्टी असते, याच्यामुळे घर असं प्रसन्न वाटत असते. जशी चादर बदलणं असो किंवा मग कोणत्याही गोष्टीचे झटक झुटक करणं असो, याच्यामुळे आहे ना घरामध्ये खूपच अशी पॉझिटिव्हिटी येत असते आणि त्याच्यामुळं सगळ्यांचेच मनं असे प्रसन्न वाटतात आणि सर्वांना छान वाटते. थोडा जरी घरामध्ये बदल केला ना, आपण प्लांट ठेवले किंवा काही वेगळं केलं तर सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते त्या गोष्टी आणि सर्वांना छान वाटते. माझ्याकडे तर कोणी आला तर म्हणते हे असली झाडं आहे का, कारण माझ्याकडे मी असे झाडं ठेवत असते ना घरात, तर नकली झाडांना कोणाला वाटते असले आहे का ना, असली झाडांना नकली वाटते, अशा पद्धतीने वाटत असते. नंतर थोडेसे दारा वगैरे पुसून घेतले, कारण म्हटलं जास्त नाही पण थोडं थोडं तरी करून घेऊया. परत आता दिवाळीच्या पहिले साफसफाई येणारच आहे आपली. आणि मी काल एवढा वेळ नव्हता ना, तरी पण मी फक्त स्वयंपाकाचं नाही दाखवलं, बराच प्रयत्न केला सर्व व्हिडिओमध्ये दाखवण्याचा. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघितला आणि आवडला ना चॅनलला सबस्क्राईब कमेंट करा, कारण खूप दिवसाची मेहनत तर करत आहे याच्यासाठी सगळ्या गोष्टींसाठी. आणि कधी घाई असली ना तर मात्र हे का व्हिडिओ काढणंसुद्धा होत नाही, असं वाटतं पटपट कामं होतील आणि असं केल्यामुळे तसं तर खूप वेळ जात असते मग. आणि एक स्त्री खरंच ज्या घरात असते ना त्या घराला वेगळंच असं घरपण असते. घरची लक्ष्मी म्हटलेलं आहे ते तर काही खोटं नाही आहे. आणि सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या मुलीनं, ताईनं, ह्या दोघींनी. आणि ह्या असल्या ना तर मला म्हटलं रांगोळीचं टेन्शन नसते, त्याच्यामुळे मला बराच आधार होते. धन्यवाद सर्वांचे मनापासून.